मोदीजी आले आणि खेळ घेऊन गेले. खेळाडूंच्या स्वप्नांवर फिरले पाणी. कुणाची खेळाडू वृत्ती तर कुणाच्या भविष्याचा होतोय विनाश. एक नव्हे तर तब्बल 4 मैदानांची लावली वाट. खेळाडूंचे मैदान अखेर कोणी हिरावले? मैदान परतविण्याचा विडा कोण उचलणार? सार्वजनिक बांधकाम विभाग की पालकमंत्री?
एकेकाळी वर्धेत युवकांना शारीरिक बळ देणारी मैदाने मोदीजी आल्यापासून दिसेनासे झाले आहे. विश्वकर्मा योजनेच्या उद्घाटनासाठी मोदीजी आले होते, मात्र युवकांचे खेळायला उपलब्ध असणारे मैदाने घेऊन गेलेत. या कार्यक्रमासाठी शहरातील एक मैदान नाही तर तब्बल 4 मैदानांची परिस्थिती खराब करून ठेवली आहे. ज्यात प्रमुख मैदान म्हणजे स्वावलंबी विद्यालयाचे, ज्यावर कधीकाळी क्रिकेट मोठ्या उत्साहाने खेळले जायचे. लोकविद्यालयाच्या मैदानावर तर आता चक्क खेळाडूंना हेलिपॅडवर खेळावं लागत आहे. न्यू इंग्लिशचे मैदान पार्किंगसाठी देण्यात आले होते, आता हेच मैदान फुटबॉलपटूंना थेट रुग्णालयात पार्किंग करण्यास भाग पाडत आहे. आणि जानकीदेवी बजाजचे मैदान हे शालेय स्पर्धासह महाविद्यालयीन मैदानी खेळांसाठी वापरले जायचे. सोबतच मोठ्या प्रमाणावर येथे पोलीस भरतीसाठी युवक सराव करायचे, पण आता हेच मैदान भविष्याच्या विनाशाचे कारण बनत आहे. तर हे समस्त मैदान केवळ आठवणीतच राहणार की काय, अशी परिस्थिती या मैदानांची अखेर कोणी केली? आज वर्धेतील खेळाडूंचे मैदान हिरावले कोणी? यास जबाबदार कोण? यासारखे अनेक प्रश्न युवांना पडत आहे. मैदानावर टाकण्यात आलेली मोठमोठी दगडे, मुरुम व डांबरीकरण केलेले रस्ते यांच्यासह विषारी वायू निर्माण करणारी लोहमिश्रित स्लॅग हे युवकांची खेळाडू वृत्ती मारत आहे. शारीरिक व मानसिक बळ प्राप्ती महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे मैदान युवांना परत मिळवून देण्याचा विडा आता नेमकं कोण उचलणार? सूत्राकडून प्राप्त माहितीनुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून नुकताच या कामांचा 14 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. परंतु या निगरगट्ट कंत्राटदारामार्फत करण्यात आलेल्या निकृष्ट कामांमुळे मात्र भविष्यातील खेळाडूंचे स्वप्न भंग होण्याच्या मार्गावर आहे. जर ही देयके अदा करण्यात आली तर हे निगरगट्ट कंत्राटदार मैदाने दुरुस्ती करून देतील का, याची खात्री कोण देणार? सार्वजनिक बांधकाम विभाग की जिल्ह्याचे पालकमंत्री, हे आता बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.